पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र रंगदास स्वामींच्या यात्रा उत्सव सुरू झालेला आहे. मी आता रंगदास स्वामींच्या आमटी महाप्रसादाच्या यात्रा उत्सवाच्या ठिकाणी आलो. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर 85 जंबो कढई या ठिकाणी आमटीचा महाप्रसाद बनवला जात आहे. तर 100 क्विंटलपेक्षा अधिक धान्यापासून या ठिकाणी लाखो भाकरी या ठिकाणी बनवले जात आहे. 125 वर्षांपेक्षा अधिकची परंपरा आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी अध्यक्ष आहेत, बाबा आहेत. काय सांगाल बाबा, काय परंपरा आहे या ठिकाणची?
आता ही बऱ्याच दिवसाची परंपरा आहे, आम्हाला एक आठवत नाही. माझं वय आता जवळ 70च्या वर आहे आणि इथून आधी मलाही माहिती नाही केव्हापासून ही आमटी चालू आहे आणि ही आमटी अजूनपर्यंत तशीच चालत आहे. आणि ह्या आमटीला तुरीची डाळ एक कढईला 20 किलो असती, 15 किलो तेल, 10 किलो शेंगदाणा, 10 किलो खोबरं, 10 किलो गूळ, 2 किलो मिरची पावडर, 4.5 किलो धना पावडर, अर्धा अर्धा किलो आमसूल, आपल्या जिरी मोहरी, हिंग अर्धा किलो आणि आमसूल 2 किलो तो प्युअर. आणि अशा पद्धतीने ही बेसन पीठ त्याला 6 किलो, अशा पद्धतीने ही आमटी बनती. आणि ह्या अशा 55 कढया खडा मसाला असतो 4 किलो.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी आचार्य म्हणून काम करता?
हा,
सेवेकरी म्हणून काम करता.
सेवेकरी म्हणूनच काम करतो आम्ही.
तर तुम्ही देवस्थानचे अध्यक्ष म्हणून काय सांगाल की यावर्षी किती जंबो कढई आमटी बनवण्यात आलेली आणि भाकरींची संख्या काय आहे?
नुसती कढयांची संख्या आणि भाकरी सांगण्यापेक्षा थोडं याचं महात्म्य सांगणं मी प्रथम मला योग्य वाटतं. श्रीरंगदास स्वामी महाराज हे सिद्ध पुरुष होते. त्यांनी अतिशय घोर तपश्चर्या केलेली आहे. ते काशी यात्रेवरून ज्योतिर्लिंगाची यात्रा करत करत जात असताना भीमाशंकरवरून ते पुढे जात असताना इथं थांबले. या ठिकाणी अज्ञात समाधी, ज्याचा आम्हाला काही माहित नाही, त्याचा साक्षात्कार स्वामींना झाला. आणि नंतर मग स्वामींनी त्यांच्याबरोबर त्यांचे बंधू भिकनदास आणि आई होती, त्यांना सांगितलं की मी इथून पुढे येणार नाही. मग त्यांनी इथं घोर तपश्चर्या केली. ती अष्टांग योगी आणि पंचाग्नी साधना. पंचाग्नी साधना म्हणजे उन्हाळ्यामध्ये ते चारही बाजूने अग्निकुंड पेटवत आणि डोक्यावरती सूर्यदेवतेचा प्रकाश असा ते पंचाग्नीमध्ये. आणि पावसाळ्यामध्ये ते लिंबाचे झाडं पावसात बसत, हिवाळ्यामध्ये इथं बारव आहे, त्या बारवे ते गळ्यापर्यंत पाण्यात बसत. अशा प्रकारे त्यांनी 12-12 वर्षे 3 तपश्चर्या केलेली आहे. आणि त्या तपश्चर्याच्या काळामध्ये ते इथं माधुकरी मागून जो स्वतःचा चरित्र चालत असत, त्यांच्याबरोबर गायी होत्या. नंतर त्यांनी इथं हनुमान उत्सव सुरू केला श्रावण महिन्यामध्ये, त्याच्यात हा आमटी प्रसाद सुरू केला. आणि नंतर स्वामी 15 डिसेंबर 1887 ला ते समाधिस्थ झाल्यानंतर या ठिकाणी लोकांनी त्यांचा पुण्यतिथी उत्सव सुरू केला आणि तो भविष्यात इतका वाढत वाढत गेलाय. त्या आमटीचा विशेष सांगतो, ही आमटी सात्विक आमटी आहे. सात्विक म्हणजे काय? याच्यात कांदा नाही, याच्यामध्ये लसूण नाही, याच्यामध्ये कढीपत्ता नाही, याच्यात कोथिंबीर नाही. हे नसताना याच्यात जे आहे ते आयुर्वेदिक मसाले, त्याच्यामध्ये जायपत्री आहे, मायपत्री आहे, जिरी आहे, चक्रफुल आहे, दालचिनी आहे, शहाजिरे आहे, म्हणजे अनेक असे वेगवेगळ्या प्रकारचे 14 मसाले आहेत आणि त्या मसाल्याचा हा अर्क आहे. ही आमटी खाणाराला त्याचे आजार दूर होतात. ही आमटी 8-8 दिवस खराब होत नाही. त्याच्यामुळे इथं लोकांना त्या आमटीत सत्व आहे.
पण या आमटीच्या महाप्रसादासाठी अनेक दानशूर व्यक्ती पुढे येत आहेत, त्यासाठी अनेक वर्षांचे त्या ठिकाणी वेटिंग सुद्धा पाहायला मिळत आहे. काय सांगाल त्याबाबत?
इथं लोकांना ह्या आमटी प्रसादाबद्दलचं आकर्षण असल्यामुळं किंवा स्वामींच्या इथं आल्यानंतर त्यांचा संकल्प बोलल्यानंतर काही मनोदय व्यक्त केल्यानंतर प्रत्येकाला प्रत्यय येतो, वर्षभरामध्ये त्याची फलश्रुती त्यांना मिळते. त्याच्यामुळे इथं आमटी महाप्रसाद देण्यासाठी असंख्य देणगीदारांची इथं नाव आहेत. 2034 पर्यंत या ठिकाणी बुकिंग आहे. या वर्षी प्रत्येकी 8 कढायाप्रमाणे 9 जण आणि प्रत्येकी 1 कढायाप्रमाणे 13 जण असं 85 कढायांचे नियोजन आहे. त्याप्रमाणे मसाला खरेदीसाठी 2 महिन्यापूर्वीच लोकांनी पैसे दिलेत. आम्ही मसाला पूर्ण वाशी येथून खरेदी करून आणतो आणि 2 महिने इथं तयार करतो. त्याच्यामध्ये आम्ही बाहेरून कुठेही वेगळा मसाला विकत आणत नाही, मसाल्याचे पदार्थ आणून मसाला तयार करतो. आणि या आमटीचा प्रसाद घेतल्याशिवाय लोकांना राहत नाही, म्हणजे त्याच्यापासून त्रास होत नाही. सर्दी, पडसे, अंगदुखी म्हणजे हे साधे साधे श्रद्धा आहे लोकांची अशी की आमटी घेतली की वर्षभर आपल्याला भीती राहत नाही.
नक्कीच नवसाला पावणार हे रंगदास स्वामींचं देवस्थान असून या ठिकाणी पुढील 10 वर्षाचं आमटीच्या महाप्रसादाच्या या ठिकाणी बुकिंग आपल्याला झालेलं पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी लाखो भाकरी आणि जम्बो कढायांच्या या ठिकाणी आमटीचा महाप्रसाद घेण्यासाठी 2 दिवसाच्या यात्रोत्सव काळामध्ये मोठ्या संख्येने भाविक भक्तांची गर्दी पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
Zee 24 Taas.